युट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. हे बघा, कोमलताईच्या घरी आज आली मी अकलूजला.
हम्म.
कोमलताईची आणि माझी भेट झाली बघा.
लय भारी.
<laughs>
<laughs> मला तर लय भारी वाटलं बरं का विश्रांती ताई घरी आल्या तर, कारण आमची तीन चार वर्षापासून आम्ही फक्त युट्यूबवरच फक्त हाय हॅलो करतोय लाईव्हला ह्याला आणि व्हिडिओ बघतो ते एकामेकींचे.
हो. हा.
ओळख तर तशी बऱ्याच दिवसाची आहे, पण आज त्या घरी आल्या तर मला इतकं भारी वाटतंय. खरंच सांगते, मी आज आजारी आहे पण तरी पण मी म, आजारच माझा पळून गेला.
<laughs>
कुणी असं आलंय.
उठून बसल्या मी आले की. मी आले की चांगले झाल्यात.
<laughs> हा, मला लय भारी वाटलं विश्रांती ताई आल्या.
लय दिवस झालं येईल येईल म्हणलं होतं, काय योग आला नाही, पण आज योग आला, आलो.
हो. आणि विश्रांती ताईच्या पण चॅनलला सपोर्ट करत जावा जरा, लाईक बिक करत जावा, मराठी माणसाला जरा पुढं न्या थोडस.
चला तर मग आमची कशी झाली, कशी वाटली भेट दोघींची, कमेंट करून सांगा.
लय भारी, मला तर छान वाटलं.
लय आम्हाला पण मस्त वाटलं भेटून.
जरा इकडचा तिकडचा काढा व्हिडिओ थोडा, ते तसंच राहू द्या, ही फक्त इथं. किती वाजता जायचं मग?
दहा वाजता जाऊ, भरपूर टाइम आहे.
माऊली जा की व्हिडिओ काढू लाग दीदीला, जा व्हिडिओ काढू लाग दीदीला. हा, आणि असाच फोटो घे म्हणजे थंबनेलला टाकायला होतंय.
मग असं एका ठिकाणी
हम्म.
दोघीच.
हा, फोटो काढ
दोघीचाच काढ, माऊली आहे की सोबत कॅमेरातच ती ठेव बाळा तिकडं.
असं.
हाय टू फॅमिली, जय महाराष्ट्र. तर दुपारी आम्ही लग्नाला गेलतो आमच्या गावाच्या शेजारी, आमच्या भावकीतलं लग्न होतं. तसंच कोमलताईला भेटायला गेलतो अकलूजला. मस्त वाटलं, कोमलताईची भेट झाली. आताच घरी येऊन पोचलोय. कोमलताईला म्हणल्या होत्या फोन करा, तर आताच कोमलताईला फोन केला मी की आम्ही घरी पोचलो. कोमलताई म्हटल्या इतक्या लवकर कसं काय पोचलं, तर मोटरसायकलवर नाही वेळ लागत ना हवेने यायला. चला तर मग बाय बाय. पोचलोय आम्ही घरी आत्ताच कोमलताईला भेटून. Bye bye.